नमस्कार, जय महाराष्ट्र. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, युवा नेते आदित्यजी ठाकरे साहेब, महाराष्ट्रातील लाखो करोडो शिवसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या हितासाठी उद्धवजी ठाकरे आणि राज ठाकरे साहेब हे एक पाऊल पुढे टाकून मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, मराठी माणसाच्या महाराष्ट्र टिकवण्यासाठी, मराठी संस्कृती टिकवण्यासाठी एकत्र येण्यासाठी दोन्ही ठिकाणून टाळी भेटत आहे, मिळत आहे आणि चांगला प्रतिसाद देखील मिळत आहे. महाराष्ट्र वाचला पाहिजे, मराठी विचार, मराठी संस्कृती, मराठी भाषा ही टिकली पाहिजे, वाढली पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून राजसाहेब ठाकरे यांच्याकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यानुसार उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून देखील चांगला प्रतिसाद या मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, या महाराष्ट्राच्या भूमीसाठी हे मिळत आहे. त्यामुळं सर्व शिवसैनिक आणि मनसे सैनिकांमध्ये आनंदाचं वातावरण आणि उत्साह आणि मराठी माणसांमध्ये तेज आणि चर्चाला उदाहरण आलं आहे आणि मराठी माणसांमध्ये देखील आनंदाचं वातावरण होत आहे. या महाराष्ट्र तोडण्यासाठी, ठाकरे घराणा संपवण्यासाठी, मराठी माणसाला खच्ची करण्यासाठी, या महाराष्ट्रातून मराठी माणसाला हद्दपार करण्यासाठी आणि ठाकरे घराणा संपवण्यासाठी दिल्लीतून कट रचण्यात येत आहेत. अमित शहाकडून यांच्याकडून कट रचून या महाराष्ट्रातून शिवसेनेचे दोन तुकडे केले आणि दोन पक्ष केले आणि मराठी माणसांमध्ये तेढ निर्माण करून मराठी माणसांच्या मतांमध्ये डिवाईड करून या महाराष्ट्रामध्ये त्यांनी आपली पोळी भाजली विधानसभेला. हे देखील आता राजसाहेब ठाकरे यांना देखील कळून आलं आहे आणि उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना देखील कळून आलं आहे की इथे ठाकरे ब्रँड टिकला पाहिजे, महाराष्ट्र वाचला पाहिजे, महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची परंपरा आणि मराठी माणसाचा आणबान आणि बाणा हा या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये उमटला पाहिजे. जगामध्ये देखील मराठी माणसाचा आवाज असला पाहिजे. या देशाला, महाराष्ट्राला आणि मुंबईला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी या मराठी माणसाचं योगदान आहे. मराठी माणूस हा सर्वश्रेष्ठ माणूस आहे. पाऊल पडतील पुढे हे मराठी माणसाचे. जिथे जिथे पाऊल मराठी माणसानं उमटवला, पाऊल ठेवला आणि तिथे विजय मिळवला. सर्व क्षेत्रामध्ये हा इतिहास आहे. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी ही शिवसेना संघटना जन्माला आली, पण त्या माध्यमातून काही लोकांनी या शिवसेनेचे तुकडे करण्याचं काम केलं. या महाराष्ट्रातून ठाकरे घराणा, बाळासाहेब ठाकरे यांचं नाव संपवण्यासाठी, मराठी माणसाला संपवण्यासाठी, मराठी माणसांमध्ये भेदभाव निर्माण करून त्यांच्या मतांमध्ये वोटिंगमध्ये डिवाईड करून या महाराष्ट्रामध्ये राज्य करण्यात येत आहे. हे देखील आता मराठी माणूस आणि ठाकरे घराणे दोन्ही भाऊ समजून आहेत. हे देखील आज उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी देखील चांगला प्रतिसाद दिला आहे की तुम्ही दिल्लीच्या लोकांना जर जवळ करत असाल आणि त्यांनी महाराष्ट्राचा वाटोळा करण्यासाठी, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची राखरांगोळी करण्याचा आणि ठाकरे घराणा संपवण्याचा हा दिल्लीतून अजेंडा आणला आहे या महाराष्ट्रामध्ये. हा ठाकरे ब्रँड आणि मराठी माणसाला खच्ची करण्यासाठी जर तुम्ही संपवण्यासाठी असा डाव आहे आणि अशा लोकांना उद्धवजी साहेब बोलले आहेत की राजसाहेब ठाकरे, तुम्ही अशा लोकांना जवळ केलं नाही पाहिजे, तुमच्या घरी देखील नाही घेतलं पाहिजे. माझे भेदभाव तुमच्याशी काहीच नाहीत, मी एका क्षणात मिटवायला तयार आहे, पण महाराष्ट्रद्रोही लोकांना, या लोकांना तुम्ही तुमच्या घरामध्ये देखील पाऊल ठेवू देऊ नका, असं उद्धवजी साहेब बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलेत. माझे आणि तुमचे नॉर्मल वाद आहेत ते मिटलेच असे समजा. आणि या महाराष्ट्राचा उदो उदो करायचा असेल, मुंबई महाराष्ट्रामध्ये टिकवायचे असेल आणि या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये मुंबईसाठी, मुंबई ही गुजरातमधून, गुजरात्यांच्या हातातून आपल्याला मुंबई मिळाली आहे. या मराठी माणसानं 107 बलिदान दिले आहेत, हुतात्मे झाले आहेत या मुंबईसाठी, मराठी माणसाच्यासाठी, या महाराष्ट्राच्या संस्कृतीसाठी. हे देखील आपण राजसाहेब ठाकरे आणि उद्धवजी साहेब ठाकरे हे देखील लक्षात घेऊन आहेत. तसंच महाराष्ट्रातल्या जनतेने देखील यासाठी आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहून त्यांचं देखील स्वागत करण्यासाठी आपण देखील तयार राहिलं पाहिजे. आणि पुन्हा एकदा ठाकरे घराणा हा नांदला पाहिजे, टिकला पाहिजे, वाढला पाहिजे आणि मराठी माणसासाठी त्यांनी आपलं योगदान दिलं आहे. प्रबोधनकर ठाकरे यांनी देखील, बाळासाहेब ठाकरे यांचे वडील आणि बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे, राजसाहेब ठाकरे आणि आदित्यसाहेब ठाकरे यांनी देखील मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, महाराष्ट्रासाठी आपला त्यांनी मोठा योगदान दिला आहे. हे देखील आपण सर्व महाराष्ट्रातली जनता जाणून आहोत, जागृत आहोत, यामध्ये कुठलीच शंका नाही. परंतु ठाकरे ब्रँड आहे, ठाकरे आहे आणि ठाकरे ब्रँड आहे तर मराठी माणूस आहे, महाराष्ट्र आहे. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची काळाची गरज आहे. महाराष्ट्रातली जनता या क्षणाची वाट पाहत आहे की लवकरात लवकर यांची युती होऊन या मुंबई महानगरपालिकेवरती प्रथमच भगवा झेंडा आपल्याला फडकवायचा आहे. उद्धव साहेबांची छोटीशी आट आहे राजसाहेब ठाकरे यांना की तुम्ही दिल्लीतून महाराष्ट्राचे तुकडे करण्यासाठी, महाराष्ट्रातून मराठी पक्ष फोडण्यासाठी जो डाव आखला आहे, अशा लोकांना तुम्ही घरामध्ये घेऊ नका, पाऊल ठेवून देऊ नका. माझे आणि तुमचे कुठलेच वाद नाही आहेत. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.